आठ ते दहा वर्षापासून या ठिकाणी इच्छापूर्ती भवानी मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणे साजरा होत असतो.
आणि मुलींना सक्षम करण्यासाठी आज तुम्ही पाहिलं तर समाजामध्ये महिलांवरती, मुलींवरती अत्याचार होतात. त्या अत्याचारांना बळी न पडता ते त्यांचा बचाव कसे करू शकतील आणि त्यासाठी आम्ही हे ढोल पथक सुद्धा इथं चालू केलं.
इच्छापूर्ती भवानी माता मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून वैष्णवी महेश सातव यांनी समाजकार्याला भक्कम सुरुवात केली. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी दोन हजार एकवीस साली इच्छापूर्ती ढोल ताशा पथक या अभिनव उपक्रमाची सुरुवात केली. या पथकात महिलांना आणि मुलींना आपली कला सादर करण्यासाठी मंच उपलब्ध करून देण्यात आला. आज या पथकामध्ये शेकडो महिला सहभागी आहेत आणि त्यांना स्वतःची ओळख निर्माण करण्याची संधी मिळते. वैष्णवी ताईंच्या या सामाजिक उपक्रमाला आमदार चेतन तुपे पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि पाठबळ लाभले. त्यांच्या सहकार्यामुळेच हा उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात वाढत गेला. महिला सबलीकरणाच्या दिशेने काम करताना वैष्णवीताई सातव या पंचक्रोशीतील महिलांसाठी एक आधारस्तंभ ठरले आहेत. अनेक महिला आणि मुली आपल्या अडचणी वैष्णवी ताईंशी शेअर करतात आणि त्यांनी त्या समस्यांचं मार्गदर्शन करून अनेकांचं जीवन सुसह्य केलं आहे. या कार्यात त्यांचे पती महेश सातव यांचा मोठा पाठिंबा आहे. ते प्रत्येक उपक्रमात त्यांच्या मागे ठामपणे उभे राहत असून सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेतात. समाजात महिलांना सन्मानाने वावर मिळावा यासाठी आम्ही एकत्र काम करत आहोत. वैष्णवीच्या कार्याला माझा कायमचा पाठिंबा आहे, इच्छापूर्ती मंदिर संस्थापक अध्यक्ष महेश सातव यांनी सांगितले. माझं स्वप्न आहे की महिलांनी फक्त सण उत्सवापुरते नाही तर समाज घडणीच्या प्रत्येक टप्प्यावर ठामपणे सहभाग घ्यावा. इच्छापूर्ती ढोल पथक हे त्या दिशेने एक पाऊल आहे, असे इच्छापूर्ती ढोलताशा पथकाच्या अध्यक्षा वैष्णवी सातव यांनी सांगितलंय.
आम्ही सातवनगर आणि हांडेवाडी रोड परिसरामध्ये या ठिकाणी सामाजिक कार्य करत असताना आपल्या परिसरात या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर नव्हतं आणि लोकांना तुळजापूरला जावं लागत होतं. तर तो लांबचा पल्ला जाण्यासाठी साठी लोकांना बरेचसे कष्ट होते. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी इच्छापूर्ती भवानी माता मंदिराची स्थापना केलेली आहे आणि गेले आठ ते दहा वर्षापासून या ठिकाणी इच्छापूर्ती भवानी मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणे साजरा होत असतो. हे साजरा होत असताना या ठिकाणी या पंचक्रोशीतील सर्व प्रकारच्या महिला, मुली आणि मुले, नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने नवरात्र उत्सवामध्ये उपस्थित असतात. तर त्या निमित्ताने या ठिकाणी महिलांसाठी एक वाव मिळावा आणि त्यांच्या कलागुणांसाठी एक व्यासपीठ तयार व्हावं म्हणून वैष्णवी त्यांनी या ठिकाणी आम्हाला एक सूचना केली होती की आपण या ठिकाणी महिलांसाठी ढोलपथकाचं स्थापना करूया. आणि त्या अनुषंगाने आम्ही पाच वर्षापूर्वी या ठिकाणी म्हणजे दोन हजार एकवीस रोजी आम्ही या ठिकाणी ढोलपथकाची स्थापना केली. त्यातनं पहिला उद्देश आमचा असाच होता की महिलांसाठी या ठिकाणी ढोलपथकाचं जे वाद्य आहे ते त्यांना शिकता यावं, मुलींना शिकता यावं, यासाठी या पथकाची स्थापना झालेली आहे आणि गेले पाच वर्षामध्ये या ठिकाणी लव जवळजवळ दोनशे ते अडीचशे महिला या ठिकाणी ढोल पथक शिकलेले आहेत आणि जवळजवळ शंभर मुली या ठिकाणी पथकामध्ये सहभागी होऊन वाद्य वाजवत आहेत. त्या ठिकाणी ढोल, ताशा, ध्वज या प्रकारचं ते वादन करत आहेत आणि त्याबरोबर आमच्या परिसरातील मुलांचीही संख्या या ठिकाणी पथकामध्ये मोठ्या स्वरूपात आहे आणि हे सर्व वैष्णवीताईंच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
नमस्कार, मी वैष्णवी महेश सातव, hadapsar vidhansabha अध्यक्ष, राष्ट्रवादी Congress पार्टी. hadapsar विधानसभेचे आमदार, लोकप्रिय आमदार माननीय श्री चेतनदादा तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मी नेहमीच कार्यरत असते. आम्ही नेहमी कार्यक्रम घेत असतो. परंतु ह्या भागात नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असताना काही महिला, काही युवती आमच्याकडे आल्या व आम्हाला म्हटल्या की ताई, आपल्याला इथे हे ढोल पथक चालू करायचं आहे आणि मुलींना सक्षम करण्यासाठी आज तुम्ही पाहिलं तर समाजामध्ये महिलांवरती, मुलींवरती अत्याचार होतात. त्या अत्याचारांना बळी न पडता ते त्यांचा बचाव कसे करू शकतील आणि त्यासाठी आम्ही हे ढोल पथक सुद्धा इथं चालू केलं की Maharashtra ची जी संस्कृती आहे ती संस्कृती जपण्यासाठी व जोपासण्यासाठी हा आमचा उद्देश आहे खरा. आणि ह्याच्यामध्ये अनेक महिला आणि युवती इथं सक्रिय असतात, ढोल ताशा आणि हे करत असतात आणि अनेक ठिकाणी ज्यावेळेस त्या स्वतःहून तिथे ढोल वाजवत असतात त्यावेळेस खरोखरच आम्हाला पाहून अभिमान वाटतो की कुठलीही मुलगी किंवा महिला कुठल्याही बाबतीत कमी नाही. आणि खरोखरच हे आम्हाला आनंद होतो ह्या गोष्टीचा की पुरुषांबरोबर स्त्रीसुद्धा तेवढ्याच हक्काने सर्व गोष्टींमध्ये कार्यरत नेहमी असतात. मुलींना सक्षम, महिलांना सक्षम करण्यासाठी आम्ही ढोल पथकाचं वादन इथं चालू केलं. हा आमचा मुख्य उद्देश आहे.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.